सर नमस्कार, दिव्य केसरीमध्ये आपलं स्वागत करतो मी. मी सूरज कौतकर, मुख्य संपादक दिव्य केसरीचा. बी जे पीचं बहुमत प्राप्त झाले नांदेड जिल्ह्यामध्ये, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये जनतेने आपले नेते, नांदेडचे लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांना विकास पुरुष म्हणून ट्रीट केलं जातं आणि तो विश्वास ठेवून राज्यात असलेलं फडणवीस सरकार असते, फडणवीस सरकार असेल किंवा केंद्रात नरेंद्रभाई मोदीजी सरकार असेल, म्हणजे एकूणच भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यावरती नांदेडच्या जनतेने पण विश्वास ठेवून हा कौल दिला असं मला वाटतंय.
प्रभागामध्ये तुम्ही कोणकोणते कामे हाती घेणार सर निवडून आल्यापासून?
निवडून आल्यानंतर हा प्रभाग तसा बराचसा मोठा आहे, पण सुशिक्षित सुसंस्कृत असा एक प्रभाग आहे. या ठिकाणी बरीचशी कामं झालेली आहेत. भाग्यनगर प्रभागाचं नाव आहे, पण जी काही कामं शिल्लक राहिलेली आहेत बऱ्याच अंशी त्यामध्ये एक मलनिस्सारण योजनेचे काही कामं शिल्लक आहेत. बाबानगर वगैरे परिसरामध्ये, हर्षनगर वगैरे परिसरामध्ये मलनिस्सारण आणि रस्त्यांची कामं बाकी आहेत. पीरपुरा नगरमध्ये पण काही मलनिस्सारणाची कामं बाकी आहेत, तर ती कामं तातडीने प्रामुख्याने घ्यावं लागतील हाता हातावरती. बाकी काही भागामध्ये कामं पूर्ण झालीत, भाग्यनगर असेल, पाटणूकनगर, कैलासनगर या ठिकाणी बरीचशी कामं झालेली आहेत. पण ज्या ठिकाणी प्रभागाचं काम शिल्लक आहे ज्या ज्या नगरात त्याची यादी करणं चालू आहे आणि ते केल्यानंतर टॉप प्रायोरिटी देऊन काम करण्यात येईल त्याला.
आपल्या प्रभागामध्ये खाजगी कोचिंग क्लासेस भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे रस्त्याला ट्रॅफिक खूप प्रमाणात होते, त्याच्या संदर्भात तुम्ही काय करणार आहे?
नाही, प्रभागामध्ये असलेल्या कोचिंग क्लासेसमुळं ट्रॅफिक असणं हा थोडासा त्रासदायक विषय वाटू शकतो, पण मला असं वाटतं की प्रभागातल्या नागरिकांचा आर्थिक उत्पन्नाचा स्रोत ह्यामुळे खूप वाढलेला आहे. आज प्रत्येक घरामध्ये साधारणतः हॉस्टेल आहे, किरायदार आहे, त्यामुळं आर्थिक उत्पन्न प्रभागातील लोकांचं वाढलं ही एक गोष्ट. आणि नांदेडला आता मेडिकलची पंढरी म्हणून ओळखल्या जाते, तर येणाऱ्या बाहेरगावच्या मुलांचा आपण या ठिकाणी राहण्याकरता व्यवस्था करतोय, त्याच्यामध्ये शहराचा विकास होतो, आर्थिक उत्पन्न वाढतं, मेस वाढतात, खानावळ वाढतात, दुकानदार खूप चालतात, आर्थिक उद्योगाला चालना मिळते, बेरोजगारी कमी होते.
हो. आपली कितवी टर्म आहे सर निवड नगरसेवक निवड?
माझी आता चौथी टर्म आहे आता.
यावेळेस प- या याच्या पहिले कोणकोणत्या पक्षाकडून आले ते?
नाही, मी मागील तिन्ही वेळेस जे आहे ते काँग्रेस पक्षाकडनं चालवलं आहे.
अच्छा.
पहिल्यांदा पाटणूकनगर पोलीस कॉलनी हा माझा प्रभाग होता, त्याच्यानंतर कैलासनगर, श्रीनगर, विवेकनगर हा होता, त्याच्यानंतर गणेशनगर होता गेल्या वेळेस, आणि आता हे मला भाग्यनगर, पिरपुरा नगर, कैलासनगर हा प्रभाग मिळाला.
हं. अच्छा. दरवेळेस अ, जनतेची आपल्याला पसंती आहे, त्या संदर्भात काय सांगता?
मला असं वाटतं की मी पहिल्या टर्मपासून जे ठरवलं होतं की जी विकासाची कामं करत असताना एकदा काम जर केलं तर ते पुढे पंचवीस वर्ष काम टिकलं पाहिजे, हा माझा मुख्य बेस आहे. त्यामुळे रोडची कामं करत असताना सुरुवातीला त्यातलं ड्रेनेज लाईन झालं पाहिजे, नळाची लाईन झाली पाहिजे, लोकांचे कनेक्शन घेतले पाहिजे आणि त्यानंतर मग तो रोड करतो. म्हणून एकदा रोड केला तर तो रोड पंचवीस वर्ष टिकण्याची काळजी घेतो व केलेल्या रोडवर लोकांना पुन्हा असं कुठलं कन्स्ट्रक्शनचं सामान कालवू देत नाही किंवा अनधिकृत नळ कनेक्शन घेऊ देत नाही. त्याच्यामुळे जे आहे ते कामं दर्जेदार टिकून राहतात. त्याच्यामुळे मला वाटतं लोकं त्यामुळं विचार करून मला प्रेफरन्स देतात.
महानगरपालिकेवर महापौर कोण बसेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चितच महापालिकेचा महापौर जो आहे हा भाजपचाच बसणार आहे, त्यात काही वाद नाही. गुरुवारी आरक्षण सोडत आहे महापौराची मुंबईमध्ये. त्या आरक्षणामध्ये जे आरक्षण सुटेल, आता कोण्या प्रभाग म्हणजे वर्गाला सुटेल माहीत नाही, साधारणतः ओपन पुरुष आहे, ओपन महिला आहे, त्याच्यानंतर ओबीसी पुरुष आहे, तर अशा प्रकारचे बरेच त्याच्यातले आता आरक्षण कोणाला ते माहीत नाही आज काही.
नांदेड शहरामध्ये गुन्हेगारी वाढत चालली, याच्यावर कसं बघता तुम्ही?
नाही, गुन्हेगारी वाढत चालली हा एक वेगळा अँगल आहे असं मला वाटतं त्याच्यामध्ये, की याच्यामध्ये थोडंसं सामाजिक प्रतिष्ठित लोकांनी बसून एस पी, कलेक्टर साहेब आणि आमचे नेते अशोक चव्हाण साहेब बसून एक मिटिंग घेऊन तिच्यावर कंट्रोल करण्याकरता चर्चा करून निर्णय घ्यावा लागेल असं मला वाटतं.
यापूर्वी काँग्रेसची सत्ता होती, बीजेपीची प्रथम प्रथम वर्षच आहे नांदेडवर सत्ता असेल महानगरपालिकेवर, या संदर्भात कसं सांगता तुम्ही, काय सांगता?
नाही, काँग्रेसची सत्ता असताना सुद्धा सुरुवातीच्या काळात अशोकराव चव्हाण साहेब जोपर्यंत होते सत्तेवर मंत्रिमंडळात, त्यावेळेस गुरुतागद्दी सोहळा असेल, त्या माध्यमातून निधी आला असेल, किंवा साहेब बी अँड सी मिनिस्टर होते मागल्या वेळेस, त्यावेळेससुद्धा निधी आला असेल. तर त्यामुळं ज्या ज्यावेळेस अशोकराव चव्हाण सत्तेमध्ये आहे त्यावेळेस शहराचा प्रचंड विकास झालेला आहे. त्यामुळं आजही जेव्हा आता भाजपची सत्ता आहे आणि अशोकरावजी चव्हाण साहेब राज्यसभेचे खासदार असून सत्तेत आहे, त्यामुळे नांदेडला विकासाला निधी कमी पडणार नाही असं मला वाटतं.
नांदेडमध्ये बेरोजगारी वाढत चालली आहे, त्या संदर्भात आपली महानगरपालिका काय करणार आहे?
मला वाटते बेरोजगारी हा पूर्ण नांदेडचा पण विषय नाही, सगळीकडचा विषय आहे. आणि त्या अनुषंगानं आता काही उद्योगधंदे त्याचे आणले आपण तर आपल्याला त्यांना निश्चित आळा बसेल असं मला वाटतं. त्याप्रमाणे चव्हाणचा प्रयत्न करून सरकार राज्यात आणि केंद्रात असल्यामुळं एखाद्या दोन कारखाने आणले तर एक दहा वीस हजार लोकांना रोजगार मिळू शकेल.
भाग्यनगर ते यशवंत कॉलेज रोडवरती स्ट्रीट लाईट सुद्धा नाही आहेत सध्या, त्या संदर्भात आपण किती दिवसात बसवण्यात येतील?
भाग्यनगर ते यशवंत कॉलेजचा जो रोड आहे त्याचं रोडचं काम अशोकराव चव्हाण साहेब बी अँड सी मिनिस्टर असताना मंजूर झालेलं आहे. त्या रोडचं कामाची सुरुवात झालेली आहे आणि तिथं ड्रेनेज लाईनचं काम झाले बऱ्यापैकी. आता रोडचं कामासोबतच जसं लाईटचं काम पण होणार आहे.
ठीक. अं, प्रभागामध्ये आपल्याला प्रचंड बहुमताने विजय करून देण्यात आलेला आहे, नागरिकांसाठी आपण काय सांगणार आहे?
मी नागरिकांचा तर खूप खूप आभारी आहे की ही चौथ्या वेळेसची निवडणूक माझ्याकरता होती. माझ्याकरता बराचसा या प्रभागातील पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के प्रभाग हा नवीनच होता, सहयोगनगरपासून टिळकनगर ते हर्षनगरपासून श्यामनगर बाबानगरपर्यंत. पण नागरिकांनी माझ्या व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवला, गेल्या प्रभागातील मी केलेली कामां कामांचा अभ्यास केला आणि त्यानंतर अशोकराव चव्हाणांचं नेतृत्व आणि कमळ ही निशाणी हे बघून मला संधी दिली, तर मी त्यांचा खरंच ऋणी आणि आभार आहे. पण आता त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही याची मी काळजी घेईन.
महानगरपालिकेवर भरमसाठ कर्ज आहे पहिलेच, त्याच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, महापालिकेवर भरमसाठ कर्ज म्हणण्यापेक्षा विकास कामाकरता ते कर्ज घेतलेले आहेत की जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करत असताना शासनाचा निधी घेत असताना शासन अशी अट ठेवतं की महापालिकेचा दहा टक्के निधी असला पाहिजे. म्हणजे एखादी समजा योजना असेल शंभर कोटीची, तर शासन असं म्हणतं की दहा कोटी लोकसभा किंवा आपला स्थानिक स्वराज्य संस्थाचा निधी, तर अशा विकास कामाकरता घेतलेला कर तो कर्ज आहे. ते कर्ज फेडत फेडण्याची आता काहीतरी आता नवीन बॉडीमध्ये बसून काहीतरी निर्णय घ्यावा लागेल आम्हाला त्यामध्ये हे करण्याकरता.
धन्यवाद.